आज धनत्रयोदशीचा दिवस. भगवान धन्वंतरी यांची आपण पूजा करतो. हे देवतांचे वैद्य म्हणून मानले जातात. समुद्रमंथनामध्ये जे चौदा रत्न प्रकट झाले त्याबरोबर धन्वंतरीही प्रकट झाले होते. त्यांच्याकडे अमृतकुंभ होते की जे मानवी जीवनासाठी निरोगी आयुष्य त्यांना जगतावे यासाठी उपयोगी ठरले. तर ही पूजाविधी कशी करायची आहे ती मी आता तुम्हाला विस्तारमध्ये सांगते. मी पूजेसाठी सुरुवात करण्याआधी देवघरामध्ये जे देव आहेत त्यांना आंघोळ घातलेली आहे, देवपूजा करून घेतलेली आहे. त्यानंतर आता ही पूजा करते. प्रथम मी पाट घेतलेला आहे, स्वच्छ पुसून घेतलेला, त्यावर हे कोरं कापड अंथरलेलं आहे. आता त्यानंतर आपण प्रथम पूजनीय गणपती बाप्पा यांची पूजा करून घेऊया. त्यासाठी मी घेतलेला आहे तांदूळ घेतलेत, ते अशा प्रकारे ठेवलेले आहेत कोऱ्या कापडावर. त्यानंतर गणपती बाप्पांना आता विराजमान करणार आहे. गणपती बाप्पा मोरया. आता त्यांची पूजा मी मगाशी सांगितल्याप्रमाणे आधीच केलेली आहे, त्यामुळे आता फक्त त्यांच्या पुढे एक पुष्प ठेवत आहे. अशा पद्धतीने मी आता त्यांच्या पुढे पुष्प ठेवत आहे. त्यानंतर मी पाच नागिनीची पानं घेत आहे आणि ते अशा प्रकारे नागिनीची पानं ठेवत आहे. त्यावर छोटे छोटे हे जे मडके आहेत त्यामध्ये ते सर्व धान्यांनी भरलेत आणि त्यांना आता मी हळद कुंकू लावून घेत आहे. पहिली पूजा केली आपण ती आरोग्यासाठी. त्यानंतर ही धान्याने भरलेली मडकी त्यांची पूजा करून घेत आहोत. दुसरं धन म्हणजे आपलं विद्या. पहिलं धन म्हणजे आरोग्य. आरोग्य, उत्तम आरोग्य असेल तर सर्व काही ठीक असते. त्यानंतर आपल्याला लागते ती विद्या. विद्या हे दुसरं धन, त्यामुळे आपण वही आणि पेनाची पूजा करून घेतलेली आहे. आता त्यानंतर मी पुष्प ठेवत आहे त्यावर आणि आता पुढची विधी आपण चालू करूया. अशा प्रकारे मी एक तामण घेतले, त्यामध्ये तांदूळ ठेवलेत, धन ठेवलेलं आहे, एका वाटीमध्ये धनिया ठेवलेले आहे, अख्खा धना, लक्ष्मी देवीला विराजमान केलेला आहे, पुष्पाने सजवलेला आहे आणि अशा प्रकारे आपण पूजा केलेली आहे. इथे दिवे घेतलेले आहेत पाच, तेही मी लावून घेणार आहे आता.
अशा प्रकारे मी पाच दिवे लावून घेतलेले आहेत. आता मी आरती करणार आहे, गणपती बाप्पा देवीची आरती. देवीसाठी मी इथे ओटीचं सामानसुद्धा ठेवलेलं आहे, प्रसाद म्हणून केळीसुद्धा ठेवलेली आहे. आता मी आरतीला सुरुवात करणार आहे, गणपती बाप्पा आणि लक्ष्मी देवीची आरती. तर तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन माहितीचे व्हिडिओ मी तुमच्याबरोबर नेहमी शेअर करत राहील. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. देव तुम्हाला सर्वांना उत्तम आरोग्य देव, तुमची भरभराट हो, हीच मी गणपती बाप्पा आणि लक्ष्मी मातेपुढे, धन्वंतरी देवतापुढे आणि कुबेर देवतापुढे प्रार्थना करते. दिवाळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. एन्जॉय करा दिवाळी आणि सेफली एन्जॉय करा. धन्यवाद.